लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे आता निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा फटका बसताना दिसतोय. सरकारी वैयक्तिक लाभाच्या कोणत्याही एकाच योजनेचा लाभ लाभार्थ्याला घेता येतो. मात्र संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी देखील लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले असल्याचं कळतंय. या दोन्ही योजनांचा लाभ 1,500 रुपये इतका आहे. तेव्हा नेमक्या कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा याचं ॲफिडेव्हिट आता लाभार्थ्यांना द्यावं लागेल. मात्र निराधारांच्या अनुदानाला लाडकीमुळे खोडा बसला असल्याचं देखील बघायला मिळतंय. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे आता निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा फटका बसताना दिसतोय. सरकारी वैयक्तिक लाभाच्या कोणत्याही एकाच योजनेचा लाभ लाभार्थ्याला घेता येतो. मात्र संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी देखील लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले असल्याचं कळतंय. या दोन्ही योजनांचा लाभ 1,500 रुपये इतका आहे. तेव्हा नेमक्या कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा याचं ॲफिडेव्हिट आता लाभार्थ्यांना द्यावं लागेल. मात्र निराधारांच्या अनुदानाला लाडकीमुळे खोडा बसला असल्याचं देखील बघायला मिळतंय.